आताची मोठी बातमी ही पश्चिम रेल्वेतून येत आहे. सिग्नल फेलियरमुळे विरार प- रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे, तर प- प्रवाशांची गैरसोय झाली आहे. याचबरोबर वसई विरार दरम्यान साडेचार पाच वाजताच्या सुमारास सिग्नल फेलियर झालाय. प्रवासी रेल्वे ट्रॅकवरून चालत निघाले आहेत. ही मोठी बातमी पश्चिम रेल्वेतून येत आहे. वसई ते विरार दरम्यान लोकल वाहतूक पाच ते दहा मिनिटं उशिराने चालते, तसंच रेल्वे प्रवाशां प्रशासनाची माहिती आहे. याचबरोबर कामावरून सुटण्याची वेळ रेल्वे विस्कळीत झाली असल्यामुळे या संपूर्ण लोकल प्रवाशांचा मनस्ताप झालेला आहे. तर या वेळेसची मोठी बातमी आहे की Western railway अ, खोळंबली आहे, कारण वसई विरार दरम्यान सिग्नलचा प्रॉब्लेम झाल्याने नागरिक जे आहेत ते रेल्वे ट्रॅकवरून चक्क चालत निघालेले आहेत. जर वसई विरार आणि नालासोपारा रेल्वे स्थानकाची परिस्थिती पाहायला जावं तर वसई विरार आणि नालासोपारा या तिन्ही परिसरांवर नागरिकांची चक्काजाम गर्दी ही जमलेली आहे. नागरिकांची गर्दी इतक्या मोठ्या प्रमाणात जमली होती की या ठिकाणी उभं राहण्यासाठी देखील जागा नव्हती आणि ट्रेनमध्ये इतका चक्काजाम झाला होता की अखेर नागरिकांनी कंटाळून उतरून रेल्वे ट्रॅकवरून चालून जाणं हे अतिशय चांगलं आहे असं म्हणत रेल्वे ट्रॅकवरून ते चालत निघालेले आहेत. एकाच वर्षामध्ये ही अ, दुसरी का तिसरी घटना आहे. अनेकदा या सिग्नल यंत्रणेचे त्रास होत असतात, तर वेस्टर्न रेल्वेमध्ये ही आता वाहतूक विस्कळीत करणारी, रेल्वे वाहतूक विस्कळीत करणारी घटना झालेली आहे.